आ हा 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 आमच्या विदर्भाकडील झणझणीत असा कच्चा चिवडा. तर चला मग याला बनवूया आपण. तर यासाठी मी घेतलेलं आहे कांदा. तुमच्या मताने तुम्ही जास्त पण घेऊ शकता, कमी पण घेऊ शकता. आणि नंतर मी घेते आहे लसण आणि जिऱ्याची पेस्ट. बघा आता मी टाकेल ती.
हम्म.
हे बघा मी कांडून घेतलेली आहे, तुम्ही मिक्सरवर पण लावू शकता.
हम्म.
कांडलेल्या लसण जिऱ्याच्या पेस्टला जरा जास्त चव लागते आणि पारंपरिक चिवडा लागतो. तर मग यानंतर मी एक मिरची घेतलेली आहे आणि मिरची कटरवर त्याला मिक्स करत आहे. कोणाकोणाला कच्चा चिवडा चिवडा आवडतो नक्कीच कमेंटमध्ये सांगाल.
मला सांगा.
आणि तुम्ही म्हणा म्हणत असाल की नाविन्य कलामध्ये रेसिपीज काय करत आहे, तर आपल्या चॅनलचंच नाव आहे नाविन्य कला. मग नवीन नवीन कला, मग मग ती रेसिपीचीच असो वा आर्ट अँड क्राफ्टची. तर बघा मी या मिरचीला मिक्स करत आहे मिरची कटरनी. आणि मग नंतर घेते आहे मी शेंगदाणे. शेंगदाण्याशिवाय कच्चा चिवडा असो वा शिजलेला अपूर्णच आहे, म्हणून मी घेतलेले आहे शेंगदाणे. आणि नंतर घेत आहे दाडिया. तर मग बघा हे शेंगदाणे टाकलेले आहे मी आणि नंतर मी टाकते आहे दाडिया. या दोन वस्तूंशिवाय चिवडा म्हणजे काहीच नाही असं समजायचं. दाडिया टाकल्या आणि आता मी टाकत आहे तिखट. आपल्या म अकॉर्डिंग घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला जास्त तिखट हवा असेल तर तिखट पण, कारण तर मी अगोदरच मिरचीची पेस्ट टाकली होती म्हणून. नंतर घेतलं आहे धनिया पावडर, जिरा पावडर घेतलेला नाही कारण तर आपण लसणामध्येच काढून टाकलं. नंतर हळद घेतलेली आहे आणि नंतर मीठ. मग आता घेत आहे मी मीठ. तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं. कोणाकोणाला खारट चिवडा आवडतो तर कोणाला अळणी. आणि घेतलेलं आहे तेल. तेल जास्त नसते टाकायचं कारण तर कच्चं कच्चं तेल असते आणि मग ते कमी कमी तेलामध्ये पण चिवडा छान बनत असतो. मी कमीच तेल घेतलेलं आहे.
बघा, या सर्व मिश्रणाला मी फिरवून घेत आहे छान. नंतर आपल्याला ॲड करायचं आहे पोहे आणि शेवट मुरले. तुमच्याकडे मुरले ॲड करते का हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगाल, कारण तर चिवडा म्हटलं तर पोहे तर राहतेच, परंतु मुरले ॲड करता येईल का असं तुम्ही सांगाल मला. हे बघा, मी पोह्याचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे आणि मुरल्याचं जास्त. आणि लवकर तयार होणारा आणि छोटी मोठी भूक भागवणारा हा चिवडा आहे, ही रेसिपी आहे. नक्कीच तुम्ही ट्राय कराल. आणि माझे कुकिंगचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला नेहमी व्हिजिट देत राहा. हे बघा, आता मी मुरले टाकलेले आहे आणि आता मी सर्व याला मिक्सिंग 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 करत आहे. छान मिक्स करून घ्यायचं. बघा, आणि आपला चिवडा झालेला आहे रेडी. तरी मी यामध्ये आणखी काही क कंटेंट ॲड केलेले नाही आहे, जसं की लेमन आहे, सांबार, आंबा. आता उन्हाळ्याचे सीझन आहे, आंबा असतो आणि आणखी एकदम चटपटा चिवडा लागतो. तुम्ही त्याच्यासोबत चिवडा खाऊन आपला आनंद घ्याल. आणि thanks for watching my videos. धन्यवाद. आपला चिवडा आहे तयार.